जय श्रीमान नारायण खानिन दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणु गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमंत भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक तिसरा त्याजियं दोषवत इति एके कर्मप्राहुः मणिषिणः यज्ञदानस्तपःकर्मणत्याज्यम् इति इतिच अपरे वोम। गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना काही ज्ञानी लोक म्हणतात की सर्व कर्म किंवा कृती सोडून द्याव्यात कारण सर्व कर्मांशी किंवा कृतींशी वाईटाचा संबंध आहे परंतु यज्ञ दान तपस्या यांसारख्या वैदिक कर्मकांडांचा कधीही त्याग करू नये असे सांगणारे आणखी काही विद्वान आहेत असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा सांख्य तत्त्वज्ञानाच्या अनुयायांची आणि इतर काही विद्वानांची मते स्पष्ट करत आहेत श्रीकृष्ण परमात्मा बोलतात त्याप्रमाणे विद्वानांच्या मतांचे निरीक्षण करून श्रीकृष्ण परमात्म्यांचे मत काय आहे हे जाणून घेण्याची तयारी करून श्रीमंत नारायण यांचीच प्राप्ती करणे हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवून केवळ श्रीमन नारायण यांचा आश्रय घेत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शब्दांची पुनरावृत्ती श्लोकाच्या रूपात जशीच्या तशी करण्याचा प्रयत्न करूया त्याज्यम दोषवदित्येके कर्मप्राहुर्मनीषिहाज्ञान तप कर्म परे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमद नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व जातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा करीशे तव। श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन दोषावत इति कर्मप्राहुः मनीषिणः यज्ञदानस्तपःकर्मणत्याज्यम् इति इतिच अपरे वोम। त्याज्यं दोषवदित्येके कर्मप्राहुर्मणिषिणः यज्ञदानतपःकर्म न त्याज्यमिति च परे